नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो जे काही दोन्ही हप्ते आहेत ते एकत्रच त्या ठिकाणी महिलांना मिळणार आहेत. सात मार्चपर्यंत सर्व पात्र महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे फेब्रुवारीचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. पण मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी एकवीसशे रुपये देणारे देण्यात येणार होतं, कारण निवडणुकीच्या काळामध्ये जी काही घोषणा करण्यात आली होती पंधराशे रुपयाची एकवीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणींना देऊ. आता अर्थसंकल्प अधिवेशन चालू आहे, मग त्याच पूर्वी त्या ठिकाणी मार्चचा हप्ता महिलांना देण्यात येणार आहेत. म्हणजे एकवीसशे रुपये हा मार्च महिन्यामध्ये भेटेल असं महिलांना वाटत होतं, पण मार्चचा जो काही हप्ता आहे तो पंधराशेच या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च असे मिळून तीन हजार रुपयाचा हप्ता सात तारखेच्या अगोदर त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.